The Daily Update News.
Bori Arab येथील वॉर्ड क्रमांक 2 मधील विठ्ठल मंदिर वादळ ग्रुपतर्फे बोरी अरब येथील महालक्ष्मी मातेच्या प्लास्टिकच्या पात्रवाडी, थर्माकॉलचे द्रोण यांची विल्हेवाट लावण्यात आली. बोरी शहरात एकूण अंदाजे 40 ते 50 महालक्ष्मी माता विराजमान होत असून यावर्षी वादळ ग्रुपने नाविन्यपूर्वक उपक्रम हाती घेतला असून ट्रॅक्टर ट्रॉलीच्या साहाय्याने वापर केलेल्या पत्रावळी आणि थर्माकॉल द्रोण तसेच प्लास्टिक ग्लास जमा करून ट्रॅक्टरमध्ये ड्रममध्ये एकत्र जमा करून गावाबाहेरील जेसीबीच्या साहाय्याने गड्डा करून गड्ड्यात टाकून कोणालाही त्रास होणार नाही अशा ठिकाणी वापरण्यात आलेल्या प्लास्टिकच्या वस्तूची विल्हेवाट करण्यात आली. यावेळेस वादळ ग्रुपचे सोहम काकडे, ओम बडे, ओमकार गावंडे, गिरिजानंद कळंबे, गजानन किरकिटे, साहिल अजमिरे, वैभव डाके, अनिकेत बेलममार, लखन शर्मा, आशिष क्षीरसागर, सागर काकडे, रोहन लांडगे, प्रज्वल टेकाम, कान्हा भागवान, सागर तांगडे, राजू निंबर्ते, अविनाश क्षीरसागर, आयुष अरू, प्रसाद बलाखे, सौरभ तांगडे, अभि बोकडे, विवेक कांबळे, ऋषिकेश काकडे, ओम शिंदे, पियुष तिवारी, शंकर गौरकार, आशिष जाधव, सौरभ मुदगुले, प्रतीक भगत, योगेश वाडकर, स्वप्नील आंबेकर, मंगेश सोळंके, गणेश पोपडकर, ओम गायकवाड, ज्ञानेश्वर गौराकार, वादळ ग्रुपचे सदस्य आणि ग्रामस्थ हजर होते.
नमस्कार, मी वादळ ग्रुपचा सदस्य. आम्ही सर्व यावर्षी वादळ ग्रुपच्या सर्व सदस्यांनी एक निश्चय निराधार केला की होणाऱ्या महालक्ष्मीच्या या 3 दिवसाच्या कार्यक्रमातील पात्रवाडी व दोन्ही स्वरूपाचं जे हे साहित्य जे राहते, वापरल्या गेलेलं प्लास्टिकचं साहित्य, हे कुणीही आपल्या पावन अडाण नदीमध्ये न सोडता आम्ही घरोघरी जाऊन सर्व सदस्यांनी स्वतः जाऊन जमा केला व दरवर्षी असं जमा करून आम्ही ही प्रथा कायमस्वरूपी चालू ठेवणार आहे. आणि जमा करून आम्ही त्याचं विल्हेवाट एका जागी गड्डा करून, जेसीबीच्या साह्याने गड्डा करून आम्ही त्याला रुजवण्यात येत आहे, म्हणजे गड्डा करून आम्ही त्याला टाकण्यात येत आहे. तरी सर्व अशी वादळ ग्रुपच्या सर्व सदस्यांच्या मनाने मी वतीने विनंती करतो की सर्वांनी वर्षानुवर्ष ही परंपरा अशी सुरू राहावी, ही माझी सर्वांना विनंती आहे व सर्व सदस्यांचं यामध्ये मोलाचं वाटा आहे. सर्वच आम्ही वादळ ग्रुपचे असे सामाजिक उपक्रम पार पाडत राहू. नमस्कार.
गणपती बाप्पा
मोरया! मंगलमूर्ती
मोरया!
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.